नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे. राज्या राज्यांमधले पण अर्थसंकल्प आता समोर येतील. महाराष्ट्राच्या बाबतीतली परिस्थिती अजितदादा यांच्या अपघाती भीषण अशा अपघाती निधनाच्या नंतर फार बदलून गेलेली आहे. बदलून गेली ती ह्या अर्थाने, विलिनीकरणाची मजबुरी ज्या पद्धतीने शरद पवार गटाकडून वारंवार वेगवेगळ्या निमित्ताने व्यक्त होते, स्वतः पवार, सुप्रियाताई, बाकीचे सगळे नेते, अगदी त्यांचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आस्थीची शपथ घेऊन सांगतो की ते असं म्हणले होते की विलिनीकरण करायचं वगैरे, हे सगळं का घडते लक्षात घ्या. आणि मी हे अर्थसंकल्पाशी का जोडतो आहे. महाराष्ट्रामध्ये 2014ला जेव्हा सत्ता बदल झाला, केंद्रातला सत्ता बदल झाला, त्या केंद्रातल्या सत्ता बदलामध्ये महाराष्ट्राचा वाटा मोठा होता, कारण की तब्बल 41 खासदार महायुतीचे तेव्हा महाराष्ट्रातून निवडून गेलेले होते. भाजपच्या 282 खासदारांमध्ये ह्या महाराष्ट्रातल्या खासदारांची संख्या लक्षणीय आणि महत्त्वाची होती. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री नव्हते, फक्त भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. केंद्रामध्ये अगदी हे सरकार जेव्हा स्थापन झालं 2014ला तेव्हापासूनचे हे बाकीची चर्चा करणारे, टीका करणारे, धार्मिक प्रश्नाने सगळे मोठे म्हणणारे, हे सगळे बाजूला ठेवा, पण विकासाच्या संदर्भामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट, संरचनांचा जो सगळा विकास आहे किंवा अर्थव्यवस्थेला जी गती, व्यापाराला जी गती दिली, त्याच्या बाबतीमध्ये एक फार ठराविक आणि काय म्हणता येईल त्याला नेमक्या पद्धतीनं, नेमक्या दिशेनं एक पावलं उचलणं चाललं आहे. आणि त्याला प्रतिसाद देण्याच्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीस सारखा नेता कसा योग्य आहे, बाकीचे सगळे ज्येष्ठ नेते भाजपामधलेच एकनाथ खडसे सारखे बाजूला पडून देवेंद्र फडणवीस सारख्या नवीन नेतृत्वावरती भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने का विश्वास ठेवला? पहिलं कारण म्हणजे 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे चमचमीत यश भाजपला आणि एकूणच महायुतीला मिळालं आणि त्याच्यामुळे केंद्रातली सत्ता स्थापनेचा मार्ग सोपा झाला, हे एक. दुसरी गोष्ट, जो आता मुद्दा आम्हाला महत्त्वाचा आणि तुम्हाला आता महाराष्ट्रातली ही जी सगळी राजकीय ढवळाढवळ चालू आहे त्या पार्श्वभूमीवरती अर्थसंकल्प सादर झालेला केंद्रीय आणि महाराष्ट्राचा होणार आहे. Mumbai चे महानगरपालिकेचे निकाल आले, तुम्ही हे सगळं एकत्र करून पहा. नवीन जे राजकारण आहे त्याची परिभाषा वेगळी आहे, तंत्रज्ञानाची परिभाषा त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं, की आधीचं जे राजकारण होतं त्याच्यापासून फार वेगळ्या पद्धतीनं आता विकासाचीही कामं करावी लागतील, निर्णय घ्यावे लागतील आणि त्या पद्धतीनं राजकारण करावं लागेल. आणि हे करण्यासाठी तेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यात अनुकूल असा जो चेहरा होता, सगळ्यात काही योग्य असा चेहरा होता, तो देवेंद्र फडणवीस यांचा.
122च फक्त आमदार होते, अल्पमताचं सरकार होतं, स्वतः पवारांनीच त्या सरकारला बाहेर पाठिंबा दिला होता. प्रत्यक्ष विधिमंडळामध्ये त्यांचं बहुमत सिद्ध करत असताना विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस अजितदादा गटनेते होते, राष्ट्रवादी एकत्र होती, तेव्हा ते बाहेर राहायचं म्हणजे त्याच्यातून काय म्हणता येईल त्याला, सभात्याग करायचा निर्णय घेतला किंवा ते तटस्थ राहिले. सभात्याग हे शब्द त्याला बरोबर नाही, तटस्थ राहिले, त्याच्यामुळे तो विश्वासदर्शक ठराव आवाजी मतदानाने, हरिभाऊ नाना बागडे तेव्हा विधानसभेचे अध्यक्ष होते आणि त्यांना कमी ऐकायला येतं ह्याचा गैरफायदा घेऊन अशा बातम्या तेव्हा लावल्या गेल्या होत्या की विरोधाचा सूर त्यांना ऐकायलाच आला नाही. हे म्हणताना सगळं ठीक आहे, विनोद करताना सगळं ठीक आहे, पवारांवरती टीका करणाऱ्यांसाठी सुद्धा हे सोपं आहे की पवारांनी बाहेरून मागितला नसताना पाठिंबा कसा दिला. पण तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारने, म्हणजे जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हाही, नंतर जेव्हा सत्ता बदल झाला, महाविकास आघाडी जाऊन परत महायुती आले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते तेव्हाही, आणि आताही गेल्या सव्वा एक वर्षांपासून ते परत मुख्यमंत्री आहेत तेव्हाही, ह्या सातत्यानं विकासाच्या पातळीवरती जी दिशेनं काम चालू आहे त्याला एक प्रतिसाद मतदार देतो आहे, गुंतवणूकदार देत आहेत. महानगरपालिकाच्या निवडणुकीतून जास्तीत जास्त जो संदेश दिला गेलेला आहे तो विकासाच्या बाजूने दिला गेलेला आहे, देवेंद्र फडणवीस सारख्या नेतृत्वाच्या बाजूने दिला गेलेला आहे. आणि नेमकी ही मेख राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या संदर्भात आहे. एरवी हे बाहेर जेव्हा पडले तेव्हा सत्तेबरोबर जायचं हाच विषय होता. स्वतः शरद पवारांनी कायमस्वरूपी सत्तेला अनुकूल असं राजकारण केलेलं होतं. त्यांचेच अनुयायी, त्यांचे शिष्य किंवा त्यांचे पुतणे आणि त्यांचे वारसदार असलेल्या अजितदादांनी तीच नेमकी वाट पकडली. गुरुचीच विद्या गुरुला आपण म्हणतो त्या पद्धतीनं स्वतः जेव्हा शरद पवारांनी त्याला विरोध केला तेव्हा पवार आणि त्यांच्याबरोबर असलेले काही ज्यांचा विरोध काय अजितदादांच्या नेतृत्वाला होता, सुप्रिया सुळे आणि बाकीची, ते सगळे पवारांबरोबर राहिले आणि बहुतांश पक्ष घेऊन अजितदादा बाहेर गेले. आता मूळ प्रश्न कुठे आणि आज ही सगळी विलिनीकरणाची तडफड काय ते तुम्ही लक्षात घ्या. एक तर मुद्दा सत्ता हा होता, सत्तेशिवाय राहायचं नाही हे तुम्हीच तुमच्या अनुयायांना शिकवलेलं आहे. मग अशा वेळी अजितदादांबरोबर तुमचे बहुतांश अनुयायी निघून गेले तर आश्चर्य का? दुसरी गोष्ट म्हणजे 2014 पासून भारतात आणि नंतर महाराष्ट्रात विकासाच्या दिशेनं जी राजकीय पावलं पडत गेली, मी राजकीय म्हणतोय ठरवून ठरवून, त्याला फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदारांनी अनुकूल असं हे दिलं. जर महाविकास आघाडीच्या काळामध्ये Mumbai मधले प्रकल्प किंवा एकूणच महाराष्ट्रातले प्रकल्प रुकले नसते तरीही इतकं मोठ्या प्रमाणातलं जे काही सगळं त्यांचं पानिपत झालं, महाविकास आघाडीचं राजकीयदृष्ट्या ते तेवढं झालं नसतं. अगदी नंतर नगरपालिका आणि महानगरपालिकाच्याही निवडणुकांमध्ये यांचं पानिपत का झालं? गुंतवणूकदारांना आता अशा पद्धतीचे गुंतवणूक विरोधी जी मानसिकता आहे, नकारात्मक अशी मानसिकता आहे, असे लोक राज्यकर्ते नको आहेत. आणि नेमकी हीच गोष्ट राष्ट्रवादीमधले जे आता शरद पवारांच्या बरोबर शिल्लक लोक आहेत त्यांनाही हे आता लक्षात येत चाललेलं आहे की आता इथून पुढे तर 3 वर्ष कुठल्याच निवडणुका नाही आहेत, केंद्रातही काही बदल होणार नाहीये, महाराष्ट्रातही काही बदल होणार नाही, छोट्या निवडणुका सगळ्या संपल्या. जिल्हा परिषदच्या तर आता 7-8 तारखेला निकाल लागतील, पुढचाही टप्पा होऊन जाईल म्हणलं ना, फेब्रुवारीच्या शेवटी मार्चच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत सगळाच मुद्दा संपून जाईल जिल्हा परिषदच्या निवडणुकांचा सुद्धा. मग आता जो राष्ट्रवादीचा गट आहे शिल्लक, त्यांच्यासमोर कुठलाच पर्याय नाही विलिनीकरणाच्या शिवाय. विलिनीकरणाची सगळ्यात चांगली संधी जी चालून आली होती अजितदादांच्या देहांतानंतर, त्यांच्या मृत्यूनंतर भावनिक पातळीवरती आव्हान करून ज्या पद्धतीने स्वतः पवार तिथे जाऊन ठामपणे बसून राहिले, पत्रकार परिषद घेतली, हा अपघातच आहे, घातपात नाही, एवढं सगळं बोलले. सुप्रियाताईंनी त्या सगळ्याचं जसं काही नेतृत्व करावं अशा पद्धतीनं ज्या सगळ्या त्यांच्या हालचाली सगळ्यांच्या समोर दिसल्या अंत्यविधीच्या वेळेस, त्या सगळ्यातून ह्या वातावरणाचा फायदा घेऊन विलिनीकरण झालं तर आपण सत्तेत जाऊत हा मुद्दा आहे. वारंवार काही जे लिब्रांडू पत्रकार बाहेर पडणार का, बाहेर पडणार का, बाहेर पडणार का लिहित आहेत, ती नेमकं उलट आहे. बाहेर पडण्यासाठी ह्या हालचाली चालू नाहीत. तसा असला असतं तर मग गरजच नव्हती, मग तर ते केव्हा झाला असता मुद्दा. विधानसभेचे निकाल लागल्या लागल्या अजितदादा बाहेर पडले असते, त्यांनी एकत्र केले असते दोन्ही आणि विरोधी पक्ष म्हणून ठामपणे समोर उभे राहिले असते. त्यांचे 41 आमदार आणि ह्यांचे निवडून आलेले 16, चांगला मोठा गट होता 56-57चा, विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा त्यांना मिळालं असतं. ज्या पद्धतीने सत्तेमध्ये म्हणजे निवडणूक लढवली 2019ला भाजप बरोबर आणि मुख्यमंत्री पदासाठी टांग मारून उद्धव ठाकरे बाहेर पडले, महाविकास आघाडीची स्थापना झाली, मग ह्याच्या उलट घडलं असतं. 2024च्या निवडणुकीमध्ये निवडणूक त्यांच्याबरोबर लढवली, पण आता मात्र आपल्याला दोन्ही पक्ष एकत्र करून स्ट्रॉंग असा विरोधी पक्ष उभा करायचा, जे आज वाटतंय. लिब्रांडू पत्रकारांना जी स्वप्न पडतायत की आता त्यांना बाहेर कशासाठी पडायचं होतं ते कारण सांगत नाहीत. ते उलट होतं की शरद पवार आणि त्यांच्याच माणसांना सत्तेत जायचं आहे, भांडण सत्तेमध्ये जाण्यासाठी आहे. हे जे सगळी मजबुरी लाचारी चालली विलिनीकरणाची, ती सत्तेमध्ये जाण्यासाठी आहे, बाहेर पडण्यासाठी असली असती तर अजित पवारांनाही तेव्हाच बाहेर पडता आला असतं. निकाल लागले, आम्ही बरोबर लढवले, जनतेचा कौल मान्य वगैरे म्हणायचं, तसंही तुम्ही उलट, त्यांना काही फरक पडत नव्हता, त्यांनी सत्ता स्थापन केलीच असती, तुम्ही बाहेर पडायचं आणि विरोधी पक्ष नेता व्हायचं आणि दोन्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्रीकरण करायचं. पण तसं काही झालं नाही, ते झालं नाही. त्याच्यानंतरच्या नगरपालिकांमध्ये काही झालं नाही, महानगरपालिकांमध्ये झालं नाही, 12 जिल्हा परिषदेचे अर्ज वापस घेण्यापर्यंत काही झालं.
मग त्याच्यानंतर यांना आता साक्षात्कार होतोय की अजितदादा असं म्हणले होते की बुवा एकत्रीकरण करायचे. अजितदादा एकत्रीकरणाच्या पाठीशी होते, त्यांच्या अस्थि कलशाची शपथ घेऊन सांगतो. हे चाललंय काय? हे काहीही NDAतून बाहेर पडण्यासाठी चाललेलं नाहीये. हे ह्या लिब्रांडू पत्रकारांच्या डोक्यातला कल्पना विस्तार आहे, तो त्यांनी करत बसावा, त्यांना काही फरक पडत नाही. किती आग्रह लेखला हवेत. सुप्रियाताई तुम्ही चुकल्या असं म्हणायची गरज नाही, सगळ्यांना म्हणा ना, देवेंद्र तुम्ही चुकले, नरेंद्र तुम्ही चुकले, अमित शाह तुम्ही चुकले, ट्रम्प तुम्ही चुकले, लिहित राहा, रोज आग्रह लेखल्या, नाही ते एका दिवसात 2 आग्रह लेखल्या, काहीच फरक पडत नाही त्यांना. पण हे जे प्रत्यक्ष राजकीय कार्य, तुम्ही कोणालाही विचारा, मी तर तुम्हाला नेहमी आमचं असं म्हणणं असतं की आम्ही काही फार मोठे शहाणपण शिकवतो इथे कॅमेरासमोर बसून असं नाही. तुम्ही तुमच्या आजूबाजूला शरद पवार गटाचा जो सामान्य कार्यकर्ता, मोठा मोठा नेता सोडून द्या, तुम्ही त्याला विचारा की तुम्हाला तुमचं नेमकी मानसिकता काय विलिनीकरणाच्या मागची, सत्ता ही मानसिकता, सत्ता पाहिजे ही आहे का सत्ता नको ही आहे? आणि सत्ता नको ही असेल तर मग तुम्ही आधीच विरोधी पक्षात आहात ना, ठामपणे विरोधी पक्ष म्हणून तुम्ही स्वतःला सिद्ध करा. वेगळं करायची गरजच काय? आणि कशासाठी त्याला, म्हणजे जर तुम्हाला बाहेर पडून, त्यांनी बाहेर पडून विरोधी पक्ष म्हणून सिद्ध करायचं असेल तर ते राहिले बाजूला. तुम्ही जे 16 आमदार आहेत शरद पवार गटाचे, त्यांनी निर्णय घ्यावा नाही ह्याच्या बाबतीतला. काय 10 आमदार आहेत त्यांचे, त्यांचे 10 आमदार आणि 8 खासदार, या 18 जणांनी आपण विरोधी पक्ष कसा आहोत हे स्वतंत्रपणे आपल्या कृतीनं सिद्ध करून दाखवावं. त्याच्यासाठी बाकीचे जे सत्तेमध्ये बसलेले आहेत आपले जुने भाऊबंद, त्यांना इकडे ओढायची काही गरज नाही ना. खरं कारण हे आहे, आज शरद पवार गटाला सत्तेशिवाय राहवत नाहीये आणि त्या सत्तेसाठी विलिनीकरण हवं होतं, पण तो डाव सध्या तरी फसलेला आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.